आज 3 जानेवारी 2021, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आज जो दिवस आहे तो त्या काळी जर नेला तर त्या काळी स्त्रियांची दशा काही वेगळीच होती. त्यांना अनेक क्रूर परंपरांचा सामना करावा लागत होता. बालविवाह, विधवा मुंडन, केशोपन व इतर. आणि त्यांना शिकण्याची सुद्धा आझादी नव्हती. आणि अशा काळी 3 जानेवारी 1831ला जन्म झाला तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा. आणि त्यांचा जन्म झाल्यावर त्यांचा विवाह अवघ्या 9 वर्षात 13 वर्षाच्या ज्योतिबांशी झाला. आणि जेव्हा ज्योतिबांचा विवाह सावित्रीशी झाला तेव्हा सावित्रीतील शिकण्याची आवड पाहून ज्योतिबांनी सावित्रीला शिकवले आणि ते सुरुवात झाली ती एका नवीन क्रांतीची. आणि मग क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी दोघांनीही मिळून सुरू केली भिडेवाड्यातील पहिली मुलींची शाळा. आणि मुलींच्या शिक्षणाचा पाया सावित्रीबाईंनी रचला आणि शिक्षणाची सुरुवात, मुलींच्या प्रगतीची सुरुवात झाली. आणि हे जे आम्ही शिकत आहोत, आम्ही एवढ्या मोठमोठ्या पदावर गेलो आहोत, महिला एवढ्या शिक्षित आहेत, ते फक्तच फक्त सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे.